व्यावसायिकांना स्मार्ट मीटर बसवणे त्वरित थांबा राज्य सरकारकडे समाजवादी पार्टीची मागणी आपण पाहत आहात नेतानगरी न्यूज चॅनल नेतानगरी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत राज्य शासनाने स्मार्ट मीटर बसवणे तात्काळ थांबवण्याच्या मागणीसाठी समाजवादी पार्टी जिल्हा नांदेडच्या वतीने अभिजित नांदेड लूट तात्काळ थांबवण्यात यावी लोकांना पुन्हा अंधारात ढकलण्याचे काम राज्य सरकारने तात्काळ थांबवावे अन्यथा था समाजवादी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी निवेदनकर्त्यांनी दिला पहा नगरीचे सविस्तर समाजवादी पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना निवेदन दिलो प्रिपेड मीटरची जे या सरकारनं धोरण अवलंबलं ते पूर्णपणे गरीब विरोधी धोरण आहे आणि या जे महाराष्ट्रातल्या जनतेला न परवडणारं हे मीटर समाजवादी पक्षानं या महाराष्ट्रातल्या जनतेची लूट थांबवण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे ज्या ज्या प्रकारचं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना काढून आम्ही दाखवून महिलांचा ज्याप्रमाणे शो हे करून आणि त्याच महिलेच्या घरात प्रिपेड मीटरच्या माध्यमातून अंधार करण्याचं काम या महाराष्ट्र सरकार करत आहे आणि या महाराष्ट्रातल्या जनताला पुन्हा अंधारात ढकलण्यासाठी प्रिपेड मीटर आपल्याला मोबाईल लवकर रिचार्ज करता येत नाही प्रिपेड मीटर रिचार्ज होते का आणि या महाराष्ट्रातल्या जनतेला उद्योग नाही कुठल्या प्रकारचं काम नाही आणि सगळ्या प्रकारची बेरोजगारी वाढली महागाई वाढली आणि गरिबीच्या खैता अजून त्यांना लोटण्याचा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या या लोकांनी केलं ज्या ज्याप्रकारे आता या प्रिपेड मीटरचं जे त्यांनी लूट अंबानी जे घरं भरण्याचा प्रोग्राम लावला ते प्रोग्राम त्यांनी लवकरात लवकर रद्द करावं नसता समाजवादी पार्टी महाराष्ट्रात पूर्ण ताकदिनिशी आंदोलन उभं करील आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र सरकार जे महाराष्ट्राच्या जनतावर जे अन्याय करत आहे स्मार्ट मीटर जे बठ बसविण्याची जे बोलत आहे त्यासाठी आम्ही आज इथं कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत अबू आसिम आझमी साहेब यांच्या आदेशावरून प्रताप होगाडे साहेब यांच्या आदेशावरून आम्ही कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे की बाबा हे जे स्मार्ट मीटर बसत आहेत ते आम्ही त्यांचा विरोध करण्यासाठी इथं आलेलं आहोत आणि ते मीटर बसविण्यात नाही यावेत ह्यासाठी आम्ही इथं कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे त्यांचा मार्फत त्यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री साहेबाला ऊर्जामंत्री साहेबाला अभियंता साहेबाला जे ऊर्जामंत्री आहेत त्यांना ते सगळं आम्ही निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये जर हे मीटर बसविण्याचं कार्यक्रम थांबलं नाही जर हे बिल पास झालं तर मीटर बसवण्यात येणार आहे त्याचे तसं जर झालं तर समाजवादी पार्टी नांदेड जिल्ह्यामध्ये संपूर्ण ताकदीने एक जन आंदोलन उभारेन आणि आंदोलन आम्ही घेईल रास्त आंदोलन करेन आणि तालुक्यामध्येही आम आम आमचे असे निवेदन चालू राहणार जर हे परिस्थिती थांबिली नाही आज जनताचं जे जे आपली जो महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे जे लूट करत आहे कोणाच्या इशारावर हे करत आहे हे कंपनी जे आहे स्मार्ट मीटरची हे कंपनी अडानियान आणि साहेबांनी मोठमोठे जे उद्योजक आहेत त्यांनी घेतलेली आहे त्यांच्या आदेशानुसार हे महाराष्ट्राची जे हुकूमत गव्हर्नमेंट आहे ते काम करत आहे जर हे काम थांबलं नाही जर मोठ्याला मोठं करण्याचं काम हा गव्हर्नमेंट करत आहेत आणि छोट्याला छोटं करण्याचं काम करत आहेत जनता यांच्यासोबत नाही जनतेसोबत आमच्यासोबत आहे गरीब माणसं हे बारा हजार रुपये आज भरण्याची त्याची परिस्थिती नाही जर बारा हजार रुपये पहिले तीन हजार रुपये आपल्याला मीटर भेटत होतं तीन हजार रुपयेचंच मीटर आम्हाला मान्य आहे बारा हजारचा मीटर आम्हाला मान्य नाही नाही म्हणून आम्ही आज इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत जर हे परिस्थिती थांबली नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही आंदोलन करू आणि सरकारला आम्ही जेव्हा विचारू असे आमची आज ह्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे